शिक्षण विभाग, जिल्हा परिषद धुळे, जिल्हा परिषद मुख्याध्यापक संघ धुळे, विज्ञान व गणित अध्यापक संघ धुळे, महाराणा प्रताप माध्यमिक उच्च माध्यमिक विद्यालय देवपूर धुळे यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित चौवेचाळीसव्या जिल्हा विज्ञान प्रदर्शन व शैक्षणिक साहित्य प्रदर्शनाचं दिनांक पाच जानेवारी दोन हजार चोवीस रोजी भव्य उद्घाटन करण्यात आलं. स्वागत गीत आणि विज्ञान गीतानंतर दीप प्रज्वलन व प्रतिमा पूजन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आलं. कार्यक्रमाचं प्रमुख उद्घाटन श्री शुभम गुप्ता, मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद धुळे यांच्या शुभ हस्ते करण्यात आलं. कार्यक्रमाचं अध्यक्षस्थान नवनिर्वाचित जिल्हा परिषद अध्यक्षा सौ धरतीताई देवरे यांनी भूषविलं. सदर प्रसंगी श्रीमती संजीवनीताई सिसोदे, सभापती, महिला व बालकल्याण समिती, जिल्हा परिषद धुळे, मीनाक्षी गिरी, अधीक्षक भ न नि प, जिल्हा परिषद धुळे, श्रीमती पी एम पाटील, शिक्षणाधिकारी, माध्यमिक, जिल्हा परिषद धुळे, संस्थेचे कार्याध्यक्ष श्री नानासाहेब नरेंद्र सिंग सिसोदिया, शालेय समितीचे chairman Shri Nanasaheb Vijaysingh Suryavanshi, vice chairman Prakash Singh Jadhav, Shri P Z Kuwar, जिल्हा विज्ञान व गणित अध्यापक संघ कार्याध्यक्ष संजय पवार, मुख्याध्यापक संघाचे सचिव उदय तोरवणे, कोषाध्यक्ष जे बी सोनवणे, विद्यालयाच्या मुख्याध्यापिका सौ सुचेता भंडारी, सौ कल्पना राजपूत, श्री डी आर पगारे आदी मान्यवर व्यासपीठावर उपस्थित होते. सदर जिल्हा विज्ञान प्रदर्शनात प्राथमिक गटातून उपकरणे सतरा, माध्यमिक गटात सोळा उपकरणे, शैक्षणिक साहित्य निर्मिती प्राथमिक शिक्षक गटात दोन आणि माध्यमिक शिक्षक गटात सहा, तर प्रयोगशाळा परिचर गटात चार अशा शैक्षणिक साहित्याची मांडणी करण्यात आली होती. प्राथमिक व माध्यमिक गटात प्रत्येकी एक एक उपकरणे सहभागी झाले होते. वैज्ञानिक दृष्टिकोन, नाविन्यपूर्णता, दैनंदिन समस्यांचे समाधान आदी विषयांवर आधारित वाहतूक, दळणवळण, मानवी जीवनाच्या कल्याणासाठी विज्ञान या विषयांवर सदर जिल्हा विज्ञान प्रदर्शनाचं आयोजन करण्यात आलं होतं. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन डॉक्टर श्री किशोर अरगडे व श्रीमती सुजाता शंकपाळ यांनी केलं. कार्यक्रमाचं प्रास्ताविक श्री पी झेड कुवर यांनी केलं. पाहुण्यांचा परिचय आणि सत्कार श्री आयत जमादार यांनी करून दिला. सर्व उपस्थित मान्यवरांचे आभार श्री संजय पवार यांनी मानले. सहभागी शिक्षक आणि विद्यार्थ्यांच्या उपकरणासह सविस्तर नोंदणी करण्याचं काम श्रीमती मिनल राठोड आणि श्रीमती संगीता कुवर यांनी आंतरवासिता शिक्षकांसह केलं.